परभणीवरून मानवतकडे जात असताना पाथरी रोडवर झालेल्या अपघातात कोथळा जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षकाचा मृत्यू झाला. ही घटना नऊ जानेवारी रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली. या अपघाताची मिळालेली माहिती याप्रमाणे. गोविंद राधाकृष्ण लिंगे, वय पस्तीस वर्षे, राहणार टाकरवन, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, या मानवत तालुक्यातील कोथळा येथील जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत असलेल्या शिक्षक घटनेच्या दिवशी मंगळवार नऊ जानेवारी रोजी परभणी येथे घेण्यात आलेल्या सेलू, पाथरी, मानवत या तालुक्यातील शिक्षकांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला गोविंद लिंगे हे देखील आले होते. बैठकीनंतर दुचाकीने आपल्या गावी मानवतकडे जात असताना परभणी पाथरी रोडवरील रेंगे फार्म हाऊस परिसरात एका वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या गोविंद लिंगे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळाल्यावर ग्रामीण पोलीस ठाणे परभणीचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आला. गोविंद लिंगे हे संयमी, शा शांत स्वभावाचे विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून परिचित होते. दरम्यान परभणी येथे घेण्यात आलेल्या शिक्षकांची बैठक ही ज्या त्या तालुक्यात घेतली असती तर कदाचित शिक्षकाचा हा बळी गेला नसता, असे शिक्षक वर्गात बोल बोलले जात आहे.